शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. सरसकट खात्यावर पैसे येणार आहेत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. बी बियाणे खते खरेदीसाठी कृषी केंद्रावर गर्दी वाढली. खरीप हंगामातील पेरणीची लगबग. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यात काही ठिकाणी आता चांगला पाऊस बरसलेला आहे, त्यामुळे खते बियाणांच्या दुकानावर खरेदी वाढलेली आहे. ओबीसी पेटले, अंबड कडकडीत बंद, धुळे सोलापूर महामार्ग आंदोलनकर्त्यांनी रोखला. सध्या पाहायला गेलं तर ओबीसी आंदोलन पेटल्याचं पाहायला मिळत आहे. काल देखील बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये रस्ता रोखला होता. अशी स्थिती आज देखील बहुतांश भागात पाहायला मिळालेली आहे. सध्या पाहायला गेलं तर अंबड देखील कडकडीत बंद असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे व सोलापूर देखील बंद आहे. शेतकऱ्यांना अद्याप दोन हजार रुपये मिळालेले नसतील तर थेट पीएम किसान शेतकरी सन्मान निधी योजनेचे काम पाहणाऱ्या प्रशासनाकडे तक्रार करा. एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पाठवलेले आहेत. ज्यांच्या खात्यात पैसे आलेले नसतील त्यांनी शहरी भागामध्ये जाऊन तपासणे गरजेचे राहील. शेतकऱ्यांना अद्याप दोन हजार रुपये मिळालेले नाही आहेत, त्यासाठी शेतकरी मित्रांनो तुम्हाला ते काम पाहणाऱ्या प्रशासनाकडे तक्रार तुम्ही करू शकता. सध्या पाहायला गेलं तर दोन हजार सहाशे शहात्तर शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा. जर एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला दोन हजार सहाशे शहात्तर शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा आहे. या शेतकऱ्यांना अजून देखील पीक विमा मिळालेला नाही, अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार असा प्रश्न देखील उपस्थित केला जात आहे. सध्या पाहायला गेलं तर खरीप हंगामापूर्वी पैसे जमा करण्याची गरज असं देखील सांगण्यात येत आहे. शेतकऱ्यांना मदत जमा केली तर आनंदच होईल. केंद्र शासनाने शेतकरी विरोधी कायदे रद्द करावे, शेतकऱ्यांनी पाळला काळा दिवस, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वागदमध्ये आंदोलन. एकंदरीत जर पाहायला गेलं तर केंद्र शासनाने शेतकऱ्यांविरोधी कायदे रद्द करावे असं या शेतकऱ्यांचं म्हणणं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनी पाळला काळा दिवस, काळा दिवस पाळलेला आहे व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे वाघमध्ये आंदोलन पाहायला मिळत आहे. मान्सूनबाबत आनंदाची बातमी, मान्सून पुढे सरकला, राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढण्याचा देखील अंदाज. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा पावसाचा जोर राज्यात वाढण्याचा अंदाज आहे. मान्सूनची प्रगती आपल्याला चांगली पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर मान्सून आता पुढे सरकलेला आहे. विदर्भात देखील बहुतांश भागामध्ये मान्सूनचा जोर वाढलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील राज्यात सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. अजून पुढील काही दिवस पावसाचा चांगला जोर राहील असं सांगण्यात येत आहे.
चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यात अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट कोटी येणार, शेतकऱ्यांना दिलासा. एकंदरीत पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबरच आहे. सध्या पाहायला गेलं तर खरीपाच्या तोंडावर ही मदत आता शेतकऱ्यांच्या चांगलेच काम येणार आहे. आता सरसकट खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. सध्या पाहायला गेलं तर चार लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट कोटी येणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्या टप्प्याटप्प्याने सहा दिवसात पैसे जमा होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. म्हणजे आता शेतकरी मित्रांनो पैसे वरून पाठवण्यात आलेले आहेत. आता हळूहळू टप्प्याटप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल. आता पुढील सहा दिवसापर्यंत सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होतील असं देखील सांगण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांना खरीपाच्या तोंडावर ही मदत जी आहे ती चांगलीच फायद्याची ठरत असल्याचं सांगण्यात येत आहे. मेक्सिकन हरभरा नऊ हजार रुपये पार, सोयाबीनचे दर वाढता वाढेना, शेतकऱ्यांना हवेत बियाण्यासाठी पैसे, बाजारात आवक वाढली. एकंदरीत जर पाहायला गेलं तर हरभऱ्याचे दर चांगले पाहायला मिळत आहेत, परंतु सध्या स्थितीला सोयाबीनच्या दरामध्ये घटच पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना सोयाबीनला चार हजार रुपयांचा दर मिळत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितलेले आहे. चार हजार दोनशे पर्यंत दर दर आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर सोयाबीनला पाच हजार दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत तरी दर मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांकडून आहे. तीन पॉईंट बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात सदुसष्ट पॉईंट सत्तावीस कोटी जमा झाले. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम देखील जमा करण्यात आलेली आहे. पीएम किसानचा हप्ता खात्यात जमा झालेला आहे. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. एकंदरीत पाहायला गेलं तर शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणावं लागेल. सध्या पाहायला गेलं तर तीन पॉईंट बत्तीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली आहे. अजून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार असल्याचं सांगण्यात येत, त्यामुळे शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत आहे. सध्या जर पाहायला गेला तर सरकारचा हा निर्णय मोठा पाहायला मिळत आहे. अजून देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात होत आहे. कांद्याच्या दराबाबत अपडेट. कांद्याला पुणे या बाजार समितीमध्ये कमीत कमी एक हजार रुपयांचा दर मिळत आहे, तर जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपयांचा दर मिळत आहे. सध्या स्थितीला सरासरी दर हा दोन हजार शंभर रुपयांचा मिळत आहे. आवक या ठिकाणी एक लाख क्विंटल पर्यंत आलेली होती. सध्या पाहायला गेलं तर आवक जास्त येऊन तरीही कांद्याला बऱ्यापैकी दर मिळत आहे. कांद्याच्या दरामध्ये चांगल्या प्रमाणामध्ये वाढ होत आहे. तीन हजार रुपयांचा दर म्हणजे सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर बत्तीस रुपये किलो कांद्याला बाजारभाव मिळत आहे. पुणे बाजार समितीमधील ही स्थिती आपल्याला दिसून येत आहे. शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळत आहे.
शेतकऱ्यांना पीक कर्ज वितरणास बँकांचा आखडता हात. सध्याची स्थिती अडीचशे कोटींचे उद्दिष्ट, बी बियाणे खतांसाठी हुसकावणी शेतकऱ्यांवर वेळ. सध्या पाहायला गेलं तर शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या वितरणास बँकेचा आखडता हात आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला बी बियाणे जर पाहायला गेलं तर खतांसाठी उसानवार उपासवारीची वेळ शेतकऱ्यांवर आल्यासारखी स्थिती दिसून येत आहे. सध्या स्थितीला बँकांनी कर्ज द्यावे असे देखील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. यंदाही एक रुपयात भरा पीक विमा, सात लाख शेतकऱ्यांचे वाचणार एकोणपन्नास कोटी रुपये. एकंदरीत पाहायला गेलं तर सरकारचा हा खूपच मोठा शेतकऱ्यांसाठी निर्णय आहे, कारण की एक रुपयामध्ये शेतकऱ्यांसाठी पीक विमा आता काढलेला आहे. शेतकऱ्यांसाठी एक रुपयामध्ये पीक विमा आता भरून मिळणार आहे. सात लाख शेतकऱ्यांचे वाचणार एकोणपन्नास कोटी रुपये. सध्या पाहायला गेलं तर सर्वसमावेशक पीक विमा योजना पंधरा जुलैपर्यंत मुदत आहे. शेतकरी मित्रांनो, पंधरा जुलैपर्यंत तुम्ही पीक विमा जे आहे ते काढू शकता. सध्या पाहायला गेलं तर यंदाही देखील आता शेतकऱ्यांना चांगलाच लाभ मिळणार आहे. एकोणपन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांचे आता वाचणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे, खुशखबर देखील आलेली आहे. ती बातमी पाहणार आहोत, त्यापूर्वी कर्जाची बातमी पाहूयात. आधी पीक कर्ज वेळेत वाटप करा हो साहेब, राजकारण सोडा, आता कामे करा, शेतकऱ्यांचे म्हणणे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आधी पीक कर्ज वेळेत वाटप करा असा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. पेरणीची लगबग सुरू झालेली आहे, शेतकऱ्यांच्या हातात पैसा नाहीये अशी स्थिती आहे. मदतीला धावून जाण्याची गरज देखील सध्या स्थितीला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे म्हणणे आपल्याला लागवडीच्या तोंडावर पाहायला मिळत आहे. नुकसानग्रस्त शेतकरी भरपाईपासून राहिले वंचित, यादीत नाव असतानाही भरपाई शेतकऱ्यांना मिळाली नाही, लवकरच भरपाई देण्याचा निर्णय घ्यावा. एकंदरीत पाहायला गेलं तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अजून देखील भरपाई आलेली नाहीये. तुमच्या खात्यात आलेले आहे का नाही ते देखील कमेंट करून नक्की सांगा. सध्या पाहायला गेलं तर यादीत नाव असून देखील शेतकरी वंचित असल्याची स्थिती आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, चौदा पिकांना एम एस पी वाढ, नव्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला निर्णय. एकंदरीत जर पाहायला गेलं तर एम एस सी पी मध्ये आता वाढ झालेली आहे. सध्या पाहायला गेलं तर तांदूळाला आधीचा दर दोन हजार तीनशे होता, तर सध्या पाहायला गेलं तर आता चांगला बाजारभाव मिळणार आहे. सध्या पाहायला गेलं तर सध्या स्थितीला तुरीचा सात हजार पाचशे पन्नास रुपयांचा दर आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मूग आठ हजार सहाशे ब्याऐंशी अशी स्थिती आपल्याला पिकांबाबत पाहायला मिळत आहे. कापसामध्ये सात हजार दोनशे रुपयांपर्यंत वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे, म्हणजे सात हजार दोनशेच्या पुढे कापसाला दर जे आहे ते जाहीर करण्यात आलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर तिळाला नऊ हजार रुपये आहे.
शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार. तुमच्या जिल्ह्यात पाऊस झालेला आहे का नाही ते कमेंट करून नक्की सांगावं. तुम्ही लागवडीमध्ये काय केलेलं आहे ते नक्की कमेंट करून सांगावं. जिल्ह्याचे नाव नक्की कळवा. सध्या पाहायला गेलं तर मराठवाडा विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे, तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील तुरळक भागामध्ये मध्यम सरींची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यातली त्यात उत्तर महाराष्ट्रामध्ये भाग बदलत पाऊस राहील असा अंदाज दिलेला आहे. रोजच्या रोज अपडेटसाठी सबस्क्राईब नक्की करायचे आहे. धन्यवाद.